नमस्कार. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातून आलेल्या काही अ, महत्त्वाच्या बातम्या आणि माहितीचा जरा सखोल विचार करणार आहोत. आपल्याकडे चोवीस जून दोन हजार पंचवीसच्या ताज्या घडामोडी आहेत. म्हणजे पूरस्थिती आहे, पर्यावरणाचे काही दिलासादायक प्रयत्न आहेत, प्रशासकीय हालचाली आणि थोडे सामाजिक मुद्देही आहेत. या सगळ्यांमधून कोल्हापूरचं आजचं चित्र कसं उभं राहतंय हे जरा समजून घेऊया. सुरुवातच होते आहे ती चिंताजनक पूरस्थितीने. पंचगंगा नदी धोक्याची पातळी ओलांडून एकोणतीस फूट आठ इंचावर पोचलीय आणि या पावसाळ्यात पहिल्यांदाच ती पात्राबाहेर पडलीय. याचा परिणाम असा की जिल्ह्यातील तब्बल चोवीस बंधारे पाण्याखाली गेलेत. त्यामुळे अनेक मार्गावरील वाहतूक थांबवावी लागली आहे. अर्थात प्रशासन सज्ज असल्याचं सांगितलं जाते.
हो, सज्जता महत्वाची आहेच, पण पंचगंगा पुन्हा धोक्याची पातळी ओलांडणं हे म्हणजे केवळ तात्कालिक संकट नाहीये. हे आपल्याला दरवर्षीच्या अनुभवावरून कळतं की निसर्गाचे बदल तर आहेतच, पण आपलं जलव्यवस्थापन आणि नियोजन यावरही विचार करायला भाग पाडतं हे. नुसती सज्जता पुरेशी आहे की खरंच दीर्घकालीन उपायांची गरज आहे, हा प्रश्न राहतोच.
अगदी. आणि याच नैसर्गिक आपत्तीच्या बातम्या येत असताना दुसरीकडे राधानगरी तालुक्यात पाटपन्हाळा इथं अ, दरड कोसळून घरांचं नुकसान झालंय. तर शिरोळमध्ये कृष्णा नदीवरच्या बॅरेजच्या कामामुळे जवळजवळ अकरा एकर जमीन वाहून गेल्याचंही वृत्त आहे.
हे बघा, एकाच वेळी नदीचं वाढलेलं पाणी, कोसळणारी दरड आणि जमिनीची धूप हे सगळं निसर्गाचं रौद्र रूप दाखवतं आणि मानवी वस्त्यांवर त्याचे कसे थेट परिणाम होतात तेही दिसतंय. ही फक्त पावसाळ्याची बातमी नाहीये, तर पर्यावरण आणि आपला हस्तक्षेप यांच्यातली गुंतागुंत दाखवणारं उदाहरण आहे हे.
बरोबर. पण याच म्हणजे गडद चित्रात काही सकारात्मक रंग भरणाऱ्या बातम्याही आहेत की अभिनेते सयाजी शिंदे यांनी कागलमधल्या the hurt गार्डनला भेट देऊन वृक्षारोपण केलंय.
हां.
इतकंच नाही तर त्यांनी तिथं आणखी तीन हजार रोपं लावण्याचं नियोजन आणि वृक्षांच्या विविधतेबद्दल मार्गदर्शन पण केलंय.
हे महत्वाचं आहे, कारण अशा भेटी फक्त प्रतिकात्मक नसतात. त्यातून स्थानिक पातळीवर जे प्रयत्न सुरू असतात ना, त्यांना एक नवी ऊर्जा मिळते.
आणि त्यांनी एक मोठी घोषणा केली आहे.
अच्छा, काय?
कागलमधल्या श्रीमंत जयसिंगराव घाटगे तलावाच्या पाणलोट क्षेत्रात जवळजवळ पंचवीस एकर जागेवर देवराई वन उभारण्याची मागणी त्यांनी केली आहे. पश्चिम घाटातल्या म्हणजे लुप्त होत चाललेल्या एक हजाराहून अधिक वृक्ष प्रजाती इथे लावल्या जातील म्हणे आणि दहा वर्ष त्यांचं संगोपनही केलं जाणार आहे. त्यांच्या मते या देवराईतल्या पंधरा हजाराहून अधिक वनस्पती म्हणजे येणाऱ्या पिढ्यांसाठी प्राणज्योती ठरू शकतात.
देवराईची संकल्पना खरंच खूप मोलाची आहे, खूप महत्वाची.
हे नुसतं झाडं लावणं नाहीये, ही जैवविविधता जपण्याचा प्रयत्न आहे. विशेषतः पश्चिम घाटासारख्या संवेदनशील परिस्थितीतल्या ज्या दुर्मिळ प्रजाती आहेत त्यांचं जतन करण्याचा हा एक दूरगामी विचार आहे. पण इथे एक प्रश्न येतो की पूर आणि धूप यांसारख्या समस्या आपल्यासमोर असताना अशा देवरायांसारखे प्रयत्न किती आणि कसे पूरक ठरू शकतील? अर्थात पाणलोट क्षेत्राचं महत्त्व यातून नक्कीच अधोरेखित होतंय.
आणखी एक चांगली बातमी मुरगुडमधून आहे.
हो का?
तिथला ऐतिहासिक सरपीराजीराव तलाव अनेक वर्षांनी पहिल्यांदाच महिनाभराआधीच पूर्ण भरलाय. शिवभक्तांनी जलपूजन करून कृतज्ञता व्यक्त केली. हे चित्र खूप आशादायक वाटतं.
नक्कीच. तलाव वेळेआधी भरणं हे एका बाजूला चांगल्या पावसाचं लक्षण असू शकतं, पण दुसऱ्या बाजूला ते बदललेल्या पर्जन्यमानाचं म्हणजे पावसाच्या पॅटर्नचं निदर्शकही असू शकतं बरं का. याचं जनव्यवस्थापनाच्या दृष्टीनं विश्लेषण व्हायला हवं असं वाटतं.
हो, हाही मुद्दा आहेच. सयाजी शिंदे यांनी सिद्धनेर एक परिवार एक झाड या उपक्रमाचाही कौतुक केलंय आणि हा आदर्श महाराष्ट्राने घ्यावा असं आवाहन पण केलंय. तिथे वृक्ष मिरवणूक काढून मंदिरात वृक्षारोपणही झालं.
या सगळ्या घटनांमधून देवराईची कल्पना असो, तलावाप्रती कृतज्ञता असो किंवा एक परिवार एक झाड, पर्यावरणाबद्दल एक वाढती जागरूकता आणि लोकांचा सहभाग नक्कीच दिसतोय. पण प्रश्न असा आहे की ही जागरूकता पूर नियंत्रणासारख्या मोठ्या आव्हानांना तोंड देण्यासाठी पुरेशी आहे का, की यासोबतच मोठ्या धोरणात्मक बदलांचीही गरज आहे आपल्याला? काय वाटतं?
मला वाटतं दोन्ही गोष्टी लागतील, म्हणजे लोकांचा सहभाग आणि धोरणही. बरं, या पर्यावरण आणि आपत्तीच्या घडामोडींच्या बरोबरीनेच प्रशासकीय आणि सामाजिक पातळीवरही बऱ्याच गोष्टी घडताना दिसतायत. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत शेतकऱ्यांच्या साडेसात एच पी पंपांच्या वीज बिलांचा तो प्रलंबित प्रश्न आणि वनहक्क कायद्याच्या अंमलबजावणीवर चर्चा झाली. हे दोन्ही मुद्दे थेट स्थानिक लोकांच्या अर्थकारणाशी आणि जमिनीच्या हक्कांशी संबंधित आहेत.
बरोबर. आणि त्याचवेळी कोल्हापुरात एका स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्त्याला पंधरा लाखांची खंडणी घेताना अटक झालीय, ही बातमी पण आहे. म्हणजे सामाजिक क्षेत्रातले गैरप्रकारही समोर येत आहेत. या घटना दाखवतायत की नैसर्गिक आपत्ती आणि पर्यावरण रक्षणाचे प्रयत्न चालू असतानाच प्रशासकीय कामकाज आणि सामाजिक गुन्हेगारी हे मुद्देही तितकेच महत्वाचे आहेत आणि कुठेतरी एकमेकांशी जोडलेले पण आहेत.
तर ह्या सगळ्या माहितीमधून कोल्हापूरचं आजचं चित्र नेमकं कसं दिसतंय? एका बाजूला पुराचं गंभीर संकट आहे, त्याचे परिणाम आहेत, तर दुसऱ्या बाजूला देवराई, एक परिवार एक झाड यांसारखे भविष्यवेधी आणि सकारात्मक प्रयत्नही दिसतायत. तलाव भरल्याचा आनंद आहे, पण त्याचवेळी प्रशासकीय गुंते आणि सामाजिक समस्या पण आहेत.
खरंय. यातून कोल्हापूरची लवचिकता दिसते आणि तिथलं जे बहुआयामी वास्तव आहे ते समोर येतं. आव्हानं नक्कीच मोठी आहेत, पण त्याचबरोबर काहीतरी नवं करण्याची, पर्यावरणाची जबाबदारी घेण्याची उर्मीही दिसते आहे. म्हणजे बघा, एकाच वेळी विध्वंस आहे, पूर, धूप आणि दुसरीकडे नवनिर्मितीचे प्रयत्नही, देवराई, वृक्षारोपण सुरू आहेत.
या सगळ्यावर विचार करताना एक कळीचा प्रश्न मनात येतो माझ्या, की पूरस्थितीसारख्या तात्कालिक आपत्ती निवारणाचं नियोजन आणि देवराईसारख्या दीर्घकालीन पर्यावरण संवर्धनाच्या योजना यांचा समतोल आपण साधायचा कसा?
हं.
एकाच वेळी कोसळणारी दरड आणि वेळेआधी भरणारा तलाव या विरोधाभासातून भविष्यातल्या जलव्यवस्थापनासाठी आपण नेमका काय बोध घ्यायचा, यावर विचार व्हायला हवा.